मित्रांनो, आज विंग येथे मैदान भरलं, चांगलं मैदान भरलं. त्या मैदानात आज पहिल्या सीमेत गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. वासरू या एक नंबर गाडी पळाली. बाय, काय वासराचं नाव आहे?
संभा.
कुठल्या गावचा?
धोंडेवाडी.
आज कोणासोबत पळाला?
विंगचा आकाशनगरचा राणा संघ वाटसरू पळालं. जोडीदाराचा बैल आहे, शब्दावर बैल दिला. संध्याकाळी रात्री नियोजन झालं 11 वाजता दिला बैल त्याने आपल्याला.
आता काय बिझनेस, काय व्यवसाय काय करता?
बिझनेस शेतीचा आहे आमची. बैल वडील आजार आहे त्यामुळे बैल पायऱ्याकडनं अडचणीत बैल होता. आज बैल मैदानात काढला, बैल राहिला मैदानात.
आता तुम्ही सांगितले शेत आहे. मित्रांनो, आता हा खेळ शेतकऱ्यांचाच आहे, सर्वसामान्यांचा खेळ आहे, पण आत्ताच्या घडीला हा खेळ सर्वसामान्यांचा राहिला नाही भैया. तरी देखील तुम्ही हा खेळ करताय आणि खेळ नाद जपताय, कसं काय?
नाद जपतोय पहिल्यापासून, घरातल्या पिढीन पिढी चालत आलेला आहे, त्यामुळे नाद जपतोय आम्ही. घरातल्यांचं एवढंच म्हणणं आहे की बैल पळायला पाहिजे, की की म्हणजे काय पण होऊ दे. बाबा वडील आजार आहे त्याचं, जोडीदाराचा बैल आहे, आपल्या वडील आजार आहे ते पहिल्या पायऱ्यापासून मार खायत होता बैल. वडिलांनी 5 लाख रुपये मागल्या महिन्यात गाठले ते आणि आज मैदान लावले बैल.
आता आज हा गुलाल तुम्हाला किती दिवसातून मिळाला हो?
3 महिन्यातनं गुलाल आज मिळालाय. आजची पाच पाच मैदान आहे ती फायनलची. 1-2 नंबरातली 5 मैदानात पायऱ्याकडनं बैल अडचणीत आहे, बैल पळतोय.
आता 3 महिन्यातून गुलाल मिळाला तुम्ही सांगितलं. ज्यावेळेस अपयश येतं ना, आता तुम्ही सांगितलं 3 महिने तुम्ही मैदानात येत चाला आणि गट पास करून कुठेतरी जात चाला, सीमेला मार खात असेल, तर त्यावेळेस सिच्युएशन काय सांगचाल, त्यावेळेस कशी परिस्थिती काय असते?
अपयशाला खचून गेलेलो नाही. आज बैला संघ आहे ती कायम रोज बैला संघ असते ती. इथं एक जण इथली 7-8-10 जण सगळी बैला संघ असते ती. सगळं गाव असतं बैला संघ. गटाला का मार खाऊन ते सगळं बैला संघ गाव असतं. आम्ही खचून जाणार आहे नऊ.
काय वासराची खासियत सांगचाल?
वासरू काय आहे ना, बघ, पुढल्या रानात वासरू हातात धरायचं नाही, वासरू बेकार पळतंय पुढल्या रानात.
आता सर्वसामान्यांच्या बैलांना पायरा भेटत ना, आपण कसं नियोजन केलं? कारण ज्यावेळेस नियोजन खट होतं ना त्यावेळेसच गाडी गुलालात राहत असते.
बैल आपल्याला जोडीदाराने शब्दावर बैल दिला.
आता विजयाचं कुणाला श्रेय द्यायचा? कारण काय होते माहित आहे का, 3 महिने तुम्हाला वेट करायला लागला. ह्या आता जो जो आनंद आहे ना तुमचा दिसतोय मला तुमच्या चेहऱ्यावर, यासाठी तुम्ही 3 महिने प्रयत्न करत होता, सगळ्या शर्तीचा प्रयत्न केले तुम्ही, तुमचे जोडीदार असतील, सहकारी असतील, आणि आज गुलाल मिळवून दिलाय त्याने. शेवट तुमची इज्जत राखली आणि तुमच्या जे कष्ट केलं ना त्यानं फळ आज दिलेलं आहे.
हे सगळं श्रेय आपल्या जोडीदारासनीच आहे. आणि दुसरं श्रेय म्हणजे सोन्या पाटील बिरू ड्रायव्हर असेल, ह्यांचे यासनी श्रेय सगळं. त्यांच्या त्यांच्या नियोजनात बैल पळत होता आजपर्यंत आणि ते आजपर्यंत आपल्यावर कायम आहे ती. बिरू ड्रायव्हर असेल, सोन्या असेल, ती सगळी गावातली आपली पोरं सगळी सगळे आपल्यावर आहे ती. त्यामुळे नियोजनाला काय अडचण पण येत नाही. पण पायऱ्याकडनं आपण अडचणीत आहे, बैल आपला कमी पडणार नाही. कुठला बी एखादा म्हणून ते एखाद्यानं बैल घालायचा, बैल कमी पडला तर बैल सोडून द्यायचा जाग्यावर. बैल आपला गावत नाही कुणाला.
आता तुम्ही सांगितलं नियोजन किंवा तुमचे जोडीदार असतील सहकारी, पण भैया काय माहिती आहे का, शेवट जरी आपण कितीही नियोजन केलं तरी शेवट आपली जी वस्तू आहे तिनं पण आपल्याला साथ द्यायला लागतं आणि आज त्यानं साथ दिली आहे, तर त्याच्याविषयी आज काय बोलचाल?
पहिल्यांदा येऊन त्याच्या पाया पडलो इथं वर मैदानात बैल आला नाही, पहिल्यांदा येऊन त्याच्या पाया पडली ती पोरं सगळी 10 जणांच्या 10 11 जण बैला येऊन पाया पडली ते. कारण काय हाताभरानं मार खातोय, सेमीला एक तिसदा हातभरानं मार खाल्लाय बैलानं. पैऱ्याकडनं बैल अडचणीत आहे, दुसरं काय नाही विषय. बैल पळतोय आज. हो, विजूभावनं आगाशिवनगरच्या विजूभावनं बैल दिला नसता तर आजही म्हणजे दिसलंच नसतं आम्हाला हे. विजूभावचं मोठं सहकार्य आहे सगळ्यात.
म्हणजे बैलाला गती भरपूर आहे, सगळं आहे, फक्त पायरा जर चांगला टाकला त्याला तर तो कायम नंबरात राहणार. पायरा नसेल त्यामुळे तुम्हाला 3 महिने कष्ट कराय,
पायरा नाही त्यामुळेच अडचणीत आहे. पायरा जर चांगला असला तर बैल, जर बैलानं जर मार खाल्ला तर बैल सोडून द्यायचा आपण. पैऱ्याकडनंच बैल अडचणीत आहे, दुसरा काय
पैरा चांगला असला तर पुसेगाव सुद्धा आम्ही मारू.
मारू, फक्त पायरा चांगला पाहिजे.
पैरा फक्त चांगला पाहिजे. पैरा चांगला असला तर संभाकडनं आमची भरपूर इच्छा आहे, पुसेगाव सुद्धा आम्ही मारू. पुसेगाव सुद्धा आम्हाला माहीत नाही.
फक्त पायरा.
फक्त पैऱ्याची ती मोठी अडचण गरीबाला आहे की गरीबाला महागरीबाचे बैल पाहतात, मग गरीबाला 15 आणि 20 आणि 25 वय देण्या एवढीही नाही. आता मित्र आमचा आवी काकडे, आवी काकडेचा हा बैल आहे, आवी काकडे वैभव काकडे.
आज त्या माणसानं आपल्याला
आता तिने 5 ते 10 लाख रुपये वडिलांना घालून सुद्धा हे नाद करतील. का करतील तर त्यांचा आजोबा किरो काकडे ही पहिल्यापासून ती बैल पाळत होती ती, त्यापासून ते आपलं पारंपरिक पद्धतीने आपलं चालवायचं ह्यासाठी ती बैल पाळते ती. बैल हा एक नंबर आदतमध्ये 5-6 गुलाल घेतले ते. आणि आत्ता दुसऱ्या 2 महिने झाला फक्त दुसरा झालाय. 2 महिन्यातलं पहिलं गुलालाचं मैदान तर पहिलं आहे. पहिल्यांदा बाहेर काढला, पैसे अक्षरशः छकडा काल आणला, पैसे अक्षर नाही जोडीदाराकडे प्रत्येकानं पैसे गोळा करून तो नवा छकडा आणलाय बघा. तो नवा छकडा आणला आणि पहिला छकडा नवा आणि पहिला गुलाल आणि पहिलं मैदान.
पहिलाच पहिले बोला
इथून पुढं त्या छकड्यावर आयुष्यभर संभाचं नाव आणि आयुष्यभर संभाचा गुलालच असणार. फक्त आम्हाला नशिबानं फक्त साथ दिली पाहिजे आणि पैरं फक्त दिली पाहिजे.
साथ दिली पाहिजे, पहिलं फक्त चांगलं पाहिजे.
आणि पैरं हा इजोबा मुन्ना घोरपडे यांनी आम्हाला पैरा दिला, त्यांचं पहिल्यांदा मनापूर्वक अभिनंदन त्यांचं आहे. काय तिने पैरा आम्हाला दिला नसता आमचा बैल गुलाल गेलाच नसता. ही खरी परिस्थिती आहे. गरीबाला कोण बैल देत नाही, काय नाही. आपलं त्यांनी बैल दिला.
11 वाजता आम्हाला त्यांनी फोन केला, 11 वाजता त्यांनी म्हणले ते करा नियोजन, आणि गाडी पण त्यांनीच टाकली. आमच्याकडनं 1 रुपया घेतला नाही. बैल गावातनं चालवत घेऊन आलोय आम्ही. इथं गाव आमचं 2-3 किलोमीटर गाव आहे. बैल चालवत इथपर्यंत घेऊन आलो. 11 वाजता नियोजन झालं रात्री. गाडी देखील त्यांनीच टाकल्या रात्री.
आता त्याचं संभाचं कुठलं तुम्हाला मैदान आवडलेलं आतापर्यंत सांगा चला.
आतापर्यंत मैदान विंगच मैदान, शिरंबचं मैदान. शिरंब्यात 1 नंबर केलेला, लंक्याबरोबर पळालेला ते मैदान.
काय तिथला क्षण काय सांगचाल आठवणीतला?
चांगल्या गाड्यात गाडी राहिलेली आपली. चांगली चांगली मोठी मोठी बैल होतं त्या गाड्यात आपली गाडी राहिलेली. मागल्या आदत मध्येच चांगल्या गाड्यात आपली गाडी राहिलेली.
आता आज विजय झालाय, आज आनंद आहे, सगळे तुमचे सहकारी खुश आहेत ते. पण ज्यावेळेस हे यश मिळत असतं ना त्यावेळेस या यशामागं भरपूर कष्ट केलेले असतात. तर आत्ता ह्या 3 महिन्यात काय काय अडचणीसनी काय काय तोंड द्यायला लागलं?
सगळ्यात अडचणी आर्थिक, सगळ्यात मोठी अडचण म्हणजे आर्थिक. बैल पायऱ्याकडनंच मार खातोय. पहिल्यांदा आम्ही सांगतो बैल पायऱ्याकडनंच मार खातोय. बैलाला जर चांगला बैल असला जर तिथं आपण मार खाल्ला तर तुम्हाला म्हणेल ती द्यायचा, आपण बैल सोडून द्यायचा तिथं आपण.
आता तुम्ही सांगितलं आर्थिक अडचण, आर्थिक काय काय अडचणी आल्या?
पैशाची अडचण आहे, पायऱ्याची अडचण आहे, रात्री रात्री पैरं फुटली तर रात्री, त्यामुळे सगळी अडचण, सगळीकडनं अडचणच आहे आम्हाला. फक्त वडील आजारी असल्यामुळे सगळ्यात मोठी अडचण म्हणजे वडील आजारी आहेत त्या पोराचं, जोडीदाराचा आहे आपला भाऊ, त्याचं वडील आजारी असल्यामुळे सगळ्यात 5 ते 6 लाख रुपये आम्ही मागल्या 2 महिन्यात घालवली वडिलांसाठी.
वडील आजारी
अजून पण झोपून जायचं आणि त्यासनी कळालं तर चांगलंच होणार, त्या त्या ह्याच्यातनं बरं निघते, त्यांच्या आशीर्वादानंच बैल पळतोय.
आता तुम्ही सांगितले ते आजार आहेत आणि पैशाच्या आर्थिक अडचणीत असते. आता काय काय करून, कारण बैलगाडी क्षेत्रात ना मित्रांनो आता भरपूर खर्च आहे. म्हणजे ह्यो खर्चाला ना आता माप नाही. जोडीदार असतात किंवा पैरेकरी असतात, त्यांचा खर्च असतो. हे कसं ऍडजस्ट करता सर्वसामान्य बैलगाडी मालक आहेत तुम्ही?
सगळे पोरं सगळे आपल्याला साथ देते. आज एवढी पोरं आहे ती एकानं पाण्याची बाटली म्हणून पाणी दे म्हणून एकानं मागं लागलेलं नाही, किंवा जेवणाचं तर नियोजन करा असलं एक जण बोललेलं नाही आपल्याला इथं येऊन. सगळी बैलाबर आहे ते आजपर्यंत, आज 3-4 महिने झालं बैल आहे याच्यात सगळी मागणं आहे आपल्या. फक्त आर्थिक अडचण, बैलाला पैरवून ती याच्यामुळे आम्ही अडचणीत आहे, बाकी काय नाही.
म्हणजे मित्रांनो त्यांना असं सांगायचे की थोडक्यात ते बैलासोबत येतात, त्यांचं प्रेम आहे म्हणून येतात, की जेणेकरून खायची गोष्ट आहे कुठली, खायची आहे हे खायचे ते खायचे असं काय नाही. म्हणजे बैलासाठी अन्नाचं कण पण खात नाही.
नाही नाही, सकाळी जर ना आम्ही जेवलेलो नाही, अक्षरशः चहा पिऊन आलोय बाहेर घरातनं, जेवलेलो नाही मी घरातनं सकाळी बाहेर पडताना, डायरेक्ट आता जाऊन जेवायचं घरी जाऊन. गुलाल केला की जेवायचं.
म्हणजे बघा मित्रांनो, ही आपल्या बैलगाडीची परंपरा आहे ना, त्यामुळेच टिकून राहिलेली आहे. एवढी बैलगाडी परंपरेवर आपल्या मुख्य प्राण्यावर प्रेम करणारी लोक अजून पण आहेत, त्यामुळे ही परंपरा पुढे अजून चालत जाणार आहे. आणि मला एक विचारायचे, आता बैल तुमचा आज फायनल राहिला, आज डावीनं पळायला बहुतेक.
डावीनच बैल पळाला, दोही कांदे बैल पळतोय.
हो, खांदे बैल
फक्त बाहेरचा बैल होता राणा म्हणून बाहेरनं टाकला बैल, पब्लिक तोडत बैल बैलानं अक्षरशः डोळ्यातनं पाणी काढलं असा बैल पळाला आज राणा. आणि आपलं वासरू पण लय पळालं वासरू, असं वर आल्यावर डोळ्यातनं पाणी येत होतं का नंबर टाकताना, एवढा बैल आपला आज पळाला.
म्हणजे बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं डोळ्यातनं पाणी आलं, म्हणजे मनापासून आज तुम्ही खुश झाला, त्यामुळेच तुमचं डोळं भरून आलं.
डोळं भरून आलं. गटापेक्षा सेमीला नाही वर डोळ्यातनं अक्षरशः पाणी येत होतं डोळ्यातनं वर येताना गाडी नंबर टाकताना, एवढा आनंद झालाय आज, लय आनंद झालाय.
महादेवाची कृपाच आमच्या म्हणायची आज.
हो.
त्या ह्यानंच राहिलाय.
तर मित्रांनो, त्यांच्या डोळ्यातून आनंदाचा अश्रू आलं. असंच आहे ना, आनंदाचा अश्रू कायम तुम्हाला तो दिल आणि आनंदात ठेवल, फायनलला राहील, हीच मी पण शुभेच्छा करतो. धन्यवाद.
आम्हाला एक बोलायचं, बोलू का दादा? आम्हाला आमचा जोडीदार आहे ते बाबू शेठ माने घरणिकी, घरणिकीचा जोडीदार आहे. त्यांनी फक्त आम्हाला एकदा बैल राजा त्याचा एकदा आमच्या आमच्या म्हणजे धनगर समाजाचा बैल आहे आमचा तो घरणिकीचा, आणि तो बैल आमचाच आहे. त्यांनी फक्त आम्हाला एकदा पायऱ्याला बैल द्यायचा. महिना त्यांनी एकदा 1.5 महिन्यानं फोन करून द्या आपल्याला. आम्ही ते कधीही फोन करून द्या आम्हाला, त्यांनी फक्त एकदा बैल द्यायचा आम्हाला. त्यांच्या त्यांच्या त्या बैलावर पळायची इच्छा आहे, कारण आमच्या धनगर समाजातला बैल आहे, एवढा बैल पळतोय, आम्हाला एकदा त्याच्याबरोबर बैल पळायचा आहे.
बैल आहे. आम्ही एका
तर मित्रांनो, त्यांची इच्छा ही पूर्ण होईल हीच मी पण शुभेच्छा करतो.
अभिमान.